श्री.क्षेत्र देवरगांव ते श्री क्षेत्र ञ्यंबकेश्वर येथे पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन वैष्णव भूषण सुजित महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून देवरगाव येथील श्री योगीराज हरिकृष्ण बाबा यांची दिंडी वनसगाव येथे आल्यानंतर प्रगतशील शेतकरी मुरलीधर अण्णा शिंदे यांनी दिंडीचे स्वागत करून हजारो भाविकांना भोजनदान केले. तसेच मुरलीधर शिंदे यांच्या वतीने निवृत्तीनाथांच्या चरणी अर्पण करण्यात येणाऱ्या पादुकांसाठी दोन लाख रुपये वर्गणी भेट देण्यात आली. या चांदीच्या पादुका श्री क्षेत्र पंढरपूर येथे पांडुरंगाच्या भेटीला तसेच आषाढी व कार्तिका एकादशीला पालखी सोहळ्यात भाविकांना दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. या दिंडी सोहळ्याविषयी विनायक शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
ही देवरगाववरून त्र्यंबकेश्वरला दिंडी चाललेली आहे. हे दिंडीचं दुसरं वर्ष आहे आणि सुजित महाराजांच्या मार्गदर्शनाखाली देवरगावचे योगीराज हरेकृष्ण बाबा यांच्या समाधी स्थळापासून ते त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांच्या समाधी स्थळापर्यंत हा पालखी सोहळा चाललेला आहे. आणि अतिशय म्हणजे असं समजा की त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या अनेक दिंड्यांपैकी ही एक भव्य दिंडी आहे. आणि मागच्या वर्षी आमच्या सुजित महाराजांनी संकल्प केला होता की निवृत्तीनाथांना सात किलोच्या चांदीच्या पादुका द्यायच्या आहेत. तर भाविकांकडून वर्गणी मिळाली आणि त्यातून निवृत्तीनाथांच्या आठ किलोच्या पादुका जवळपास तयार झालेल्या आम्ही आणि त्या पादुका घेऊन त्र्यंबकेश्वरला चाललेले आहोत. आणि अनेक मोठे देणगी देणगीदार आहेत. उदाहरणार्थ वणसगावचे आपले मुरली आबा, तर त्यांनी साधारणतः दोन लाख रुपये ह्या पादुकांसाठी दिलेले आहेत. त्या सर्व भाविकांतर्फे त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि अनेक दाते आहेत. तर हे हा जो सोहळा आहे तर हा सोहळा अतिशय मनोभावे, या सोहळ्याचं वैशिष्ट्य याच्यामध्ये तरुण वर्ग खूप आहे आणि सुजित महाराजांच्या मार्गदर्शनाखाली एक समाजामध्ये आणि तरुणांमध्ये एक व्यसनमुक्ती आणि अध्यात्माची ओढ आपल्याला दिसून येत आहे आणि दिवसेंदिवस याची ही वाढ होत राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी सागर निकाळे, निफाड.